लोणावळा नगर परिषद, मावळ प्रबोधिनी आणि मावळ वार्ता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने इंद्रायणी स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. याच अनुषंगाने एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन लोणावळ्यात करण्यात येणार आहे. झी टीव्ही वरील चला हवा येऊ द्या हा भव्य कार्यक्रम फेब्रुवारी महिन्यात लोणावळ्यात राबविण्यात येणार आहे. इंद्रायणी नदीची अवस्था आजच्या घडीला दयनीय आहे. याच अनुषंगाने इंद्रायणी नदीच्या स्वच्छतेचे आणि सुशोभीकरणाचे अभियान राबविण्यात येत आहे. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून मिळणारा निधी नदी स्वच्छतेसाठी वापरण्यात येणार आहे. या अभियानास मावळ तालुक्यातील सर्व नागरिकांनी यथाशक्ती सहकार्य करावे असं आवाहन करण्यात आलं असून तिकिटांची विक्री आणि देणगी स्वरूपात मिळणारा निधी या कामी वापरण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या प्रसिद्धीसाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लोणावळा नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, मावळ प्रबोधिनीचे संस्थापक रवींद्र भेगडे, प्रवक्ते रघुवीर शेलार, कार्याध्यक्ष अमोल शेट्टे, सरचिटणीस विनीत भेगडे, उपाध्यक्ष संदीप भेगडे, मावळ वार्ता फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र कल्याणजी, उपाध्यक्ष हेमंत मुळे, सचिव भरत तिखे, खजिनदार राजेंद्र चव्हाण, माजी अध्यक्ष किरण गायकवाड, जितेंद्र बोत्रे, सचिन पारख, ज्ञानेश्वर येवले, बाळासाहेब फाटक, बाबूभाई शेख, संजय अडसुळे आदी जण उपस्थित होते. यावेळी मावळ प्रबोधिनीच्या कार्याध्यक्षपदी किरण गायकवाड यांची निवड झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपाध्यक्षपदी राजेंद्र चव्हाण यांची निवड झाल्याने त्यांचाही सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे आभार रघुवीर शेलार यांनी मानले. कार्यक्रम आयोजनामागची भूमिका स्पष्ट करताना मावळ प्रबोधिनीचे संस्थापक रवींद्र भेगडे म्हणाले,
फेब्रुवारीच्या अखेरीस मावळ तालुक्यामध्ये लोणावळा या ठिकाणी आपण महाराष्ट्रातील गाजलेला कार्यक्रम चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत. इंद्रायणी माता स्वच्छतेचं काम गेली महिनाभर झालं आपण लोणावळा नगरपालिका, मावळ प्रबोधिनी आणि मावळ वार्ता फाउंडेशन या तीनही संस्थांच्या वतीनं या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यातला पुढचा उपक्रम लोकसहभाग यामध्ये कशा प्रकारे घेता येईल त्यानिमित्तानं आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्तानं आपण सर्व लोणावळेकर नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की आपल्याला यथाशक्ती यामध्ये जे जे सहकार्य करता येईल ते आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आशीर्वाद द्यावा की ही लोणावळा न वाहणारी इंद्रायणी माता ही चांगली राहावी आणि हिचा प्रवाह हा वाहता राहावा. त्यातनं स्वच्छ सर्वेक्षण हा जो लोणावळा नगरपालिकेने जो कार्यक्रम घेतला आहे त्यामध्ये मोठा सहभाग या ठिकाणी आपल्या सर्वांचा अपेक्षित आहे आणि हे उपक्रम पूर्ण होण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे ही आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.
लोणावळा नगर परिषदेच्या माध्यमातून नदी स्वच्छतेविषयी माहिती देताना उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी म्हणाले,
लोणावळा नगरपालिका, मावळ प्रबोधिनी व मावळ वार्ता अशा संयुक्त विद्यमानाने आपण इंद्रायणी नदी स्वच्छ सुंदर करण्यासाठी आपण एकत्रित प्रयत्न करणार आहोत. त्या प्रयत्नामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जिथं जिथं नदीमध्ये ड्रेनेजचं पाणी जातं किंवा घाणीचं पाणी जातं ते आम्ही बाहेर करण्यासाठी पूर्णतः प्रयत्न करणार आहोत. 100% आपण पुढच्या काळात नदीमध्ये ही घाण जाणार नाही ह्याची पूर्ण दक्षता घेणार आहे. आणि जिथं जिथं फंड लागणार आहे जवळपास आपण 4 ते 5 कोटीचा फंड या नदीच्या माध्यमातून आपण देणार आहोत, जेणेकरून स्वच्छ सुंदर नदी आपल्याला राहण्यासाठी, जेणेकरून ती आम्ही तिन्ही संस्था मिळून आपण ही नदी स्वच्छ सुंदर करूया. मी नागरिकांना देखील आवाहन करतो की त्या नदीमध्ये घाण न टाकता आपण सर्व मिळून त्या नदीला पुन्हा पवित्र करण्यासाठी सर्वांनी मिळून एकत्रितपणे येऊन आपण स्वच्छ सुंदर नदी करूया. धन्यवाद.